मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्नाक्षदामध्ये नोंद कशी करावी याबाबतचा हा छोटेखानी व्हिडिओ. जर आपल्या मित्राने आपल्याला व्हॉट्सअपद्वारे लिंक शेअर केली असेल तर त्या लिंकवर क्लिक करा. या ठिकाणी रेफर I D आहे तेवीस नंबरचा. ते ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला मराठा लग्नाक्षदाचं ॲप दिसेल किंवा ते डाउनलोड होईल किंवा प्लेस्टोरला किंवा गुगलला जाऊन मराठा लग्नाक्षदा टाईप करा, हे असं ॲप डाउनलोड होईल. हे आधीच मी डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे ते डायरेक्ट लॉग इन होईल. त्यापूर्वी तुम्हाला असं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचं नाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका जे काय असेल ते निवडायचं. चार पाच अंकी पासवर्ड सेट करायचा. जर तुमच्या मित्रानं तुम्हाला ते लिंक शेअर केली असेल तर त्याचा रेफरल I D खाली टाका, नाहीतर सोडून द्या. टाकल्याच्यानंतर तुमच्या मुला मित्राला त्याचा फायदा होईल. यानंतर हे तुम्हाला असं प्रोफाईलचं पेज दिसेल. या ठिकाणी काही नोटिफिकेशन आम्ही टाकत असतो. प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर सगळ्या प्रोफाईल तुम्हाला दिसतील. यूट्यूबच्या किंवा सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार हे नावं आम्ही ब्लर केलेले आहेत, परंतु ओपन केल्याच्यानंतर ते सगळे तुम्हाला नावं दिसतात. या ठिकाणी प्रोफाईल पाहण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. प्रोफाईल पाहिल्याच्यानंतर ब आपली प्रोफाईल नोंद न करता कुठल्याही प्रोफाईलला तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता. सेंड रिक्वेस्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे. कृपया फोन कुणीही करू नये. व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करावा. प्रत्येक मेसेजला आम्ही रिप्लाय देतो. या ठिकाणी तुम्ही तुमचा बायोडाटा आणि फोटो अपलोड करून जर त्याला सबमिट केलं तर तो आम्ही समोरच्या व्यक्तीकडे पाठवण्याचा प्रयत्न करतो. विसंगत ठिकाणी उगाच कुठेही रिक्वेस्ट टाकत बसू नये. प्रत्येक रिक्वेस्टसाठी पन्नास पॉईंट तुम्हाला लागतात. ते कसे फुकट मिळवायचे आणि ते कसं वापरायचं याबाबतची माहिती आपण पुढील व्हिडिओत घेऊ. आणि त्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी जे आपले प्रोफाईल आहे तर त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमची या फॉर्ममध्ये माहिती भरली पाहिजे. इथं जात एकच आहे मराठा, उपजात आपण आपली सिलेक्ट केली पाहिजे. त्याच्यानंतर आपण वर आहे, वधू आहे हे निवडलं पाहिजे. आपलं पहिला विवाह, दुसरा विवाह हे निवडलं पाहिजे. आपण आपलं नाव, व्हॉट्सअप क्रमांक, जन्मतारीख, उमेदवाराचं वय आपण सिलेक्ट केलं पाहिजे. शैक्षणिक माहिती बरेच जण चुकीची टाकतात. आपण जर मेडिकलशी रिलेटेड असाल, फार्मसी वगैरे हे शिक्षण केलं असेल तर ते निवडावं. इंजिनिअरिंगशी संबंधित असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, डिप्लोमा असेल किंवा इतर शिक्षण असेल तर इतर शिक्षण आपण त्या ठिकाणी निवडावं. या ठिकाणी जर तुम्हाला शिक्षण तुमचं लिहिता येतं, उमेदवाराचा व्यवसाय, बरेच जण चुकीचा व्यवसाय या ठिकाणी निवडतात. जर आपलं दुकान असेल, काही हे असेल तर बिझनेस निवडला पाहिजे किंवा दोन व्यवसायसुद्धा आपण या ठिकाणी निवडू शकता. त्या ठिकाणी उमेदवाराचा व्यवसाय व कौटुंबिक माहिती याच्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाविषयी माहिती ठळकपणे लिहिली पाहिजे की माझ्या कुटुंबामध्ये आम्ही दोघं भाऊ आहोत, एकत्रच राहतो, दुसरा ट्रॅक्टर चालवतो, आम्ही शेती करतात, वडील नाहीत आहेत, जे काय असेल ते उत्पन्नाची साधनं या ठिकाणी लिहिली पाहिजे. अर्धवट माहितीच्या आधारे किंवा अपूर्ण माहितीच्या आधारे लग्न जुळत नसतात. शेतीचं क्षेत्र तुमच्याकडे आहे नाही ते लिहिलं पाहिजे. त्याच्यानंतर ह्याच्या काही सोपी माहिती आहे ती भरली पाहिजे. मुलींच्या बाबतीत आपण अपेक्षा ठळकपणे लिहिले पाहिजे. बऱ्याचदा एखादी डॉक्टर मुलगी असते आणि आमचे काही बहादर बारावी शिकलेले असतात, ते पण तिला रिक्वेस्ट टाकतात. मग त्या गोष्टीचा तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच त्रास होतो. तर मुलीच्या बाबतीत एखादी जर मध्यम कुटुंबातील, गरीब कुटुंबातील असेल तर तिने ठळकपणे लिहिलं पाहिजे किंवा मला आपसातील किंवा आमच्याच जिल्ह्यातील स्थळ हवं आहे. ज्या अपेक्षा असतील त्या आपण लिहिल्या म्हणजे इतर गोष्टीचा आपल्याला त्रास होत नाही. या ठिकाणी तुम्हाला तुमचे फोटो इथं अपलोड करण्यासाठी जागा आहे. फोटोवर जर क्लिक केलं तर गॅलरीतून तुम्ही तुमचा फोटो निवडू शकता. तो फोटो या ठिकाणी अपलोड झाल्याच्यानंतर हे आपोआप हिरवं होऊन जातं आणि दुसरा फोटो आपण किंवा त्या ठिकाणी बायोडाटा आपण आपला अपलोड केला पाहिजे. तिसऱ्या फोटोच्या जागी तुम्ही तुमचं ओळखपत्र त्या ठिकाणी अपलोड केलं पाहिजे. ओळखपत्र अपलोड करत असताना आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल तर त्यावरील नंबर ब्लर केला किंवा खोडला तरी चालतो ओळख पटवण्यासाठी. आणि या ठिकाणी मदतीसाठी सुद्धा आमचे मोबाईल क्रमांक आहेत, हे डायरेक्ट तुम्हाला व्हॉट्सअपला रिडायरेक्ट करतात. व्हॉट्सअपवर तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट किंवा मेसेज टाकू शकता. त्याच्यानंतर खालचा टिक बॉक्स क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही प्रोफाईल नोंदवावर क्लिक केल्याच्यानंतर हा आता इथे मी भरलं नाही म्हणून अपूर्ण म्हणते आणि त्यानंतर तुम्हाला मेसेज येतो की चोवीस तासामध्ये आम्ही तुमच्याशी संपर्क करू, परंतु तसं काही करायची गरज नसते. बगर प्रोफाईल नोंदताही तुम्ही सर्व प्रोफाईल पाहू शकता, रिक्वेस्ट टाकू शकता. असं या पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे. रिक्वेस्ट कशी पाठवायची, तिची कार्यपद्धती काय आहे, त्याची पडताळणी कशी होते आणि त्यासाठी लागणारे पॉईंट्स कसे मिळतात याबाबतची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहोत, ती पहा. किंवा तुम्हाला ह्या ठिकाणी ज्या काही प्रोफाईल सेक्शन आहे तर या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच अशा जाहिराती दिसतात. त्या जाहिरातीवर जर तुम्ही क्लिक केलं तर त्यातूनही तुम्हाला मदत होऊ शकते. या ठिकाणी आता सध्या दिसत नाही आहे, तर लॉग आउट करून लॉग इन केल्याच्यानंतर त्या दिसतील. पण ह्या जाहिरातीवर आपण जर क्लिक केलं तर या पद्धतीच्या अशा जाहिराती असतात. याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला त्या लिंकवर रिडायरेक्ट करते. अशा पद्धतीनं आपण हे ॲप्लिकेशन वापरू शकता. धन्यवाद. जय जिजाऊ.